नमस्कार मित्रांनो, RTE ॲडमिशनचे जे फॉर्म होते हे 5 तारखेला सुरू होणार होते, परंतु अजूनपर्यंत साईटवर कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. आणि आजच्या न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आली आहे, तर ती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की फॉर्म जे आहे ते अजून लांबणार आहे असे त्या न्यूजपेपरमध्ये सांगण्यात आलेले आहे. तर बघा, हा न्यूजपेपर 4 एप्रिलचा आहे, म्हणजे हा न्यूजपेपर आजचा आहे. या आजच्या न्यूजपेपरमध्ये ही अपडेट आलेली आहे. यंदा RTE प्रवेश प्रक्रिया लांबणार, RTE कायद्यात बदलानंतर शासनाकडून चालढकल सुरू आहे, अजूनपर्यंत अर्ज सुरू केलेले नाही आहे. तर बघा, RTE प्रवेशासाठी जे मार्गदर्शक सूचना ह्या जाहीर झाल्या आहे. RTE अंतर्गत 24-25 या शैक्षणिक वर्षाच्या प्रवेशासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाने मार्गदर्शक सूचनाचे परिपत्रक प्रसिद्ध केले आहे. त्यानुसार प्रवेश घेताना विद्यार्थ्यांना घरापासून 1 किलोमीटर अंतरावर अनुदानित शाळा, त्यानंतर शासकीय शाळा आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्यानंतर स्वयं अर्थसहाय्यित शाळा. म्हणजे स्टार्टिंगला आपण जो अर्ज करणार आहे त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला अनुदानित शाळा म्हणजे ज्या गव्हर्नमेंट स्कूल आहेत त्या टाकावं लागणार आहे, म्हणजे शासकीय शाळा, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्यानंतर ज्या आहे त्या प्रायव्हेट स्कूल, अशा प्रकारे हा क्रम लावण्यात येणार आहे. आणि यावर्षी जो आहे तो RTEला जो आहे तो प्रतिसाद कमी मिळण्याची शक्यता असे सुद्धा सांगण्यात आले आहे. बघा, पालकांनी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे, त्यानंतर लॉटरी पद्धतीने विद्यार्थ्याची निवड करीत प्रवेश फेऱ्या राबविणे, कागदपत्रांची पडताळणी यासाठी पुढील 2 ते 2.5 महिन्याचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे यंदा RTE अंतर्गत प्रवेश प्रक्रिया लांबून प्रवेशाला कमी प्रतिसाद मिळू शकतो, कारण स्कूलच्या ज्या ॲडमिशन आहे त्या फुल होणे सुरू झालेल्या आहे. 25% जे आरक्षण आहे हे सोडून, त्यामुळे जे पालकवर्ग आहे हे ॲडमिशन घेण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे, परंतु RTE मार्फत अजून अर्ज सुरू झालेले नाही आहे आणि अर्ज सुरू झाल्यानंतरही या प्रक्रियेला 2 ते 2.5 महिने लागणार आहेत. तोपर्यंत शाळेच्या ज्या ॲडमिशन आहे ह्या फुल होऊन जाणार. त्यामुळे RTEला यावर्षी जो प्रवेशासाठी जो प्रतिसाद आहे हा कमी मिळण्याचे चान्सेस आहे. आणि यामध्ये जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहेत त्या आणि पालकवर्गांना फक्त हे 3 डॉक्युमेंट्स आवश्यकता आहे, बाकी डॉक्युमेंट्स लागणार नाही आहे. बघा, निवासी पुरावा द्यावा लागणार आहे. यामध्ये भरपूर ऑप्शन आहे, राशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वीज, टेलिफोन, प्रॉपर्टी, घर टॅक्स, आधार कार्ड, पासपोर्ट, मतदान ओळखपत्र, त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, यानंतर जे भाड्याने राहत आहे त्यांच्यासाठी भाडे करारनामा, हे निवासी प्रूफ, त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा, जात प्रमाणपत्र वडिलांचे आणि 1 लाखाच्या आत उत्पन्नाचा दाखला आणि तो पण ओपन कॅटेगरी आणि EWS कॅटेगरीसाठी. तर अशा प्रकारे ही माहिती न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर जे विद्यार्थी RTEसाठी ॲडमिशनची वाट बघत आहे त्यांची प्रवेश प्रक्रिया 5 तारखेला सुरू होईल किंवा नाही होईल त्याची अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि फॉर्म जर सुरू झाले तर फॉर्मबद्दलची पूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढील ज्याही अपडेट येईल ह्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे.